मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामार्फत तुमचं जर रजिस्ट्रेशन झालेलं असेल, तुमची नोंदणी झालेली असेल तर तुम्हाला एकतीस योजनांबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल ऑलरेडी माहिती असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू शकता. अदरवाईज मित्रांनो, तुम्हाला या एकतीस योजनांविषयी माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये ती माहिती सांगण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्या एकतीस योजना ज्या आहेत मित्रांनो त्या योजनेविषयी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण त्या योजना डायरेक्टली पोर्टलवरती जाऊन पाहूयात की बांधकाम कामगार विभागामार्फत कोणत्या त्या एकतीस योजना आहेत आणि त्या योजनेतून मित्रांनो काय लाभ भेटतो हे आपण डायरेक्टली पोर्टलवरती जाऊन पाहूयात. तर मित्रांनो, त्या योजनेविषयी माहिती पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला क्रोममध्ये येऊन तुम्ही पाहू शकता महा बी ओ सी डब्ल्यू हे टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर ही पहिली लिंक दिसेल, या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर यामध्ये सिम्पली अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे आल्याच्यानंतर मित्रांनो वर्कर्सचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये वेलफेअर स्कीमचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जर हे इंग्रजीमध्ये समजत नसेल तर सिम्पली इथे मराठीचं ऑप्शन दिलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर संपूर्ण योजना या मराठीमध्ये दाखवल्या जातील. यामध्ये तुम्ही पाहू शकता कल्याणकारी योजना. तर आता सामाजिक सुरक्षा अंतर्गत किती योजना आहेत त्या योजना तुम्ही इथे पाहू शकता. पहिली योजना आहे मित्रांनो, पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्तीसाठी तीस हजार रुपये हे या योजनेअंतर्गत मिळतात मित्रांनो, जे बांधकाम कामगार विभागामार्फत रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं पाहू शकताय मध्यान्ह भोजन योजना, नंतर इथे पाहू शकताय प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुद्धा आहे मित्रांनो. त्यानंतर चार नंबरला तुम्ही पाहू शकताय प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे. पाच नंबरला पाहू शकताय प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि सहा नंबरची योजना मित्रांनो सामाजिक योजनेचं बघतोय आपण, सहा नंबरची योजना तुम्ही इथे पाहू शकताय पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. या सहा योजना सामाजिक राबवल्या जातात मित्रांनो. आता थोडंसं आपण खाली येऊयात आणि खाली आल्याच्या नंतर इथे पाहू शकताय शैक्षणिक विषयाबद्दल शैक्षणिक ज्या योजना आहेत मित्रांनो, ज्या या विद्यार्थ्यांसाठी योजना राबवल्या जातात त्या योजनेबद्दल तुम्ही इथे पाहू शकताय दोन नंबरला शैक्षणिक योजना आणि या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांसाठी लागू आहेत. म्हणजेच या सहा योजना ज्या आहेत शैक्षणिक अंतर्गत मित्रांनो, या योजना जे नोंदणीकृत लाभार्थी आहेत त्यांच्या दोन मुलांसाठी, पहिल्या दोन मुलांसाठी या लागू आहेत. तर या योजना आपण थोडंसं खाली येऊन पाहूयात.
तर इथे खाली आल्यानंतर पहिली योजना तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये व इयत्ता दुसरी ते आठवी आठ ते दहाच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये, किमान पंच्याहत्तर टक्के अथवा अधिक उपस्थिती आवश्यक असण्यासा असणं गरजेचं आहे मित्रांनो या योजनेसाठी. तर दुसरी योजना तुम्ही पाहू शकताय, इयत्ता दहावी व बारावीमध्ये कि किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास रुपये दहा हजार रुपये या योजनेअंतर्गत देतात. म्हणजे ज्यांचे मुलं दहावी ते बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त जर टक्केवारी घेतली असेल तर त्यांना दहा हजार रुपये हे या योजनेच्या माध्यमातून दिले जातात. त्यानंतर तिसरी योजना तुम्ही पाहू शकता आहे, इयत्ता अकरा व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी रुपये दहा हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून दिले जातात. त्यानंतर चौथी योजना पाहू शकताय, पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष रुपये वीस हजार रुपये नोंदणी कामगारांच्या पत्नीसही लागू आहे मित्रांनो ही योजना. जर पत्नी नोंदणी कामगाराची पत्नी जर अभ्यास पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये त्यांना भेटू शकतात या योजनेमार्फत मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पाच नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी एक लाख रुपये दिले जातात. दोन नंबरला अभियांत्रिकी पदवीकरिता साठ हजार रुपये हे दिले जातात. कुणाला दिले जातात? तर नोंदणीकृत कामगारांच्या पत्नीस ही योजना लागू आहे. म्हणजे नोंदणीकृत महिला असेल तर किंवा पुरुष असेल त्यांच्या पत्नीसाठी वैद्यकीय पदवीकरिता एक लाख रुपये प्रतिवर्ष किंवा अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. तर आता आपण थोडंसं खाली येऊन पाहूयात मित्रांनो, या पाच योजना झाल्या. आता सहावी योजना तुम्ही इथे पाहू शकता आहे, शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष वीस हजार रुपये दिले जातात. शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार रुपये हे इथे दिले जातात. त्यानंतर सात नंबरची योजना पाहू शकताय, नोंदीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना M S C I T शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्तीसुद्धा इथे केली जाते. म्हणजेच नोंदणीकृत बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या लाभार्थ्याच्या मुलासाठी एम एस सी आय टीचा जो खर्च आहे तो खर्चसुद्धा इथे दिला जातो या योजनेमार्फत मित्रांनो. आता या शैक्षणिक विषयक योजना झाल्या मित्रांनो. आता आपण खाली येऊन पाहूयात आरोग्यविषयक योजना कोणकोणत्या आहेत, तर तुम्ही इथे पाहू शकताय आरोग्यविषयक योजना. यामध्ये मित्रांनो सहा योजना आहेत, तुम्ही पाहू शकता. पहिली योजना आहे नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये पंधरा हजार रुपये मिळतात. त्यानंतर शस्त्रक्रियेद्वारे प्रति प्रसूतीसाठी वीस हजार रुपये हे दिले जातात दोन जीवित अपत्यासाठी मित्रांनो. त्यानंतर दुसरी योजना पाहू शकताय, गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये दिले जातात मित्रांनो लाभार्थी कामगार यांच्या तिच्या कुटुंबियांना, लाभार्थी कामगाराला किंवा त्यांच्या कुटुंब कुटुंबियांना या योजनेमार्फत एक लाख रुपये हे दिले जातात. त्यानंतर इथे पाहू शकता एक मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदतबंद ठेवली जाते मित्रांनो, म्हणजेच एक लाख रुपये हे मिळतात मित्रांनो. त्यानंतर नेक्स्टला पाहू शकताय रुपये दोन लाख पंच्याहत्तर टक्के कायम कायमचे अपंगत्व आल्यास रुपये दोन लाख रु हे इथे मिळतात मित्रांनो योजनेच्या माध्यमातून. त्यानंतर पाचवी योजना तुम्ही पाहू शकता, महात्मा ज्योतिराव ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा सुद्धा इथे लाभ घेता येतो मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामार्फत रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर. त्यानंतर थोडंसं खाली येऊन अजून एक योजना पाहू शकता, आरोग्य तपासणी करणे हे सुद्धा मित्रांनो योजना लागू आहे. त्यानंतर थोडंसं खाली येऊन मित्रांनो आर्थिक विषयक ज्या योजना आहेत त्या तुम्ही इथे पाहू शकता. त्या आर्थिक विषयकसुद्धा सात योजना आहेत मित्रांनो, या योजनासुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार विभागामार्फत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या लाभार्थ्यांसाठी मित्रांनो ज्या काही योजना राबवल्या जातात मित्रांनो, त्या योजनेच्या माध्यमातून पैसे जे दिले जातात त्या योजनांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती घेतलेली आहे. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता मित्रांनो, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.